satara इतिहासाच्या पानात एक मानाचा तुरा असलेला व विविध नैसर्गिक वारसा जपलेला हा माझा सातारा. मैत्री करायची असेल तर साताऱ्यातील निसर्गाशी करा, प्रेम करायचं असेल तर साताऱ्यातील दऱ्याखोऱ्यांवर करा आणि जीव लावायचा असेल तर इथल्या स्वर्गाहूनही सुंदर अशा नजाऱ्यांवर लावा. असंच एक स्वप्नरूपी ठिकाण आज आपण पाहणार आहोत, ते म्हणजे thoseghar धबधबा. विविध नैसर्गिक ठिकाणांनी वेढलेल्या या ठिकाणाला आपण आज भेट देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. पहाटे 5:30लाच निघालो या सुंदर अशा ठिकाणांना भेट द्यायला. वाटेत आपली नेहमीची ठिकाणे लागली, जसे शाहू स्टेडियम, ST stand आणि पोवई नाका.
नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आणि पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलमध्ये श्री भुजबळ व्लॉगमध्ये. आणि आता कर्मभूमीतून आता मायभूमीमध्ये आलो आहे आणि ते म्हणजे आपल्या राजधानी सातारामध्ये. आणि आपल्या व्हिडिओची सुरुवात आपण नेहमीच छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून करतो. तर हाच तो पुतळा जिथला आपण फोटो टाकतो दरवेळेला. आज तो प्रसंग आलाय की जिथं आपल्याला खरोखरच मानाचा मुजरा करायचा चान्स मिळाला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आता आपण साताऱ्याला स्वर्ग का म्हणतात याचे एक प्रचिती तुम्हाला होणार आहे, कारण की ह्या व्हिडिओची आपण सुरुवात करतोय छत्रपती शिवाजी सर्कल म्हणजे पोवई नाक्यापासून. आणि आता आपण तुम्हाला सातारा स्वर्ग का म्हणला जातो हे दाखवणार आहे आज.
जाताना अजिंक्यतारा, अदालतवाडा आणि समर्थ नाका हे करत पुढे चाललो. या ऐतिहासिक बोगद्यातून सज्जनगडकडे निघालो.
तर मित्रांनो, आपण सातारामधून आलोय आणि आता एक ऐतिहासिक बोगद्यातून आपण आलो, जी खूप प्राचीन वास्तू होती तिथून आपण आलो. आणि आता हा रोड जातो परळीला. उजव्या साईडला जर तुम्ही गेला तर परळीला जातो.
माझ्या मागं आहे ते श्री रामदास स्वामी यांच्या पावन स्पर्शाने आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेला सज्जनगड. आणि सज्जनगड आपल्याला बघू शकतात आता सध्या सकाळच्या वाजले 6:30 आणि सज्जनगड दिसतोय, थोडं धुकं पण दिसतंय, खूप छान वातावरण तयार झालंय. आणि सज्जनगडाच्या पुढेच आहे आपल्याला thoseghar आणि ठोसेघरच्या पुढे चाळकेवाडी. तर आपण तिकडे जाणार आहोत. आणि आता बघा हे वातावरण खूप छान झालेलं आहे इथं सातारमध्ये. आणि चारी बाजूला डोंगर आहेत. साताऱ्याला स्वर्ग का म्हणलं जातं त्याचं कारण म्हणजे तुम्ही कुठेही पाऊल ठेवा इथे आणि तुम्हाला इथे मस्त निसर्ग अनुभवायला मिळेल. तर याचा तुम्ही आनंद घ्या. तर फाटा आहे, तर उजव्या साईडला गेला, सरळ गेला तर परळीला जातो आणि डाव्या साईडला गेला की आपण जात चाललो आता सज्जनगड साईडला.
सज्जनगडकडे जाताना या झाडीतून प्रत्येकाचा कॅमेरा हातात येतो. तुमच्याही आला असेल तर लगेच कमेंटमध्ये मला सांगा.
तर छानशी सकाळ आहे आणि ह्या आयकॉनिक पॉईंटला थांबलोय. तर ज्या वेळेला ठोसेघरला जातो त्यावेळेला इथं हे थांबणं होतंच. हा समोरचा डोंगर, हा वळणाचा रस्ता, समोर दिसणारं धुकं आणि ह्या साईडला दिसतंय हा कडा जो दिसतोय तो सज्जनगडचा कडा आहे. ह्या साईडला मागे आपल्याला दिसतंय हे उरमोडी धरण आहे. ह्या साईडला परळी गाव आहे आणि परळी गावाच्या पुढेच हे धरण चालू होतंय. सध्या पाऊस चालू होतोय जस्ट, अजून एवढं पाणी नाही आहे. खूप जास्त पाणी असतं या धरणामध्ये आणि खूप छान व्ह्यू आहे इथून. या साईडला एक धबधबा waterfall ॲक्टिवेट होतो समोरच्या साईडला. थोड्या पवनचक्क्या आहेत, आता आपल्याला धुक्यातून दिसणार नाही आहे. आपण पुढं जाऊ तसं आपल्याला ह्या पवनचक्क्या दिसायला लागतील. आणि ही छानशी गावं इथं वसलेली आहेत खाली. तर आत्ता आपण इथं थांबलो होतो त्या आयकॉनिक पॉईंटला जिथं आपण ठोसेघरला जातो. तर जी सातारमधले लोक आहेत त्यांना माहीत असेल, जे थांबले असतील इथं. इथे एक चहा प्यायला आपण इथं थांबायचो. इथे एक छोटं हॉटेल होतं आणि त्याचे हे खांब दिसतात आपल्याला. तर बघा निसर्गाची कमाल बघा मित्रांनो, जे आयुष्यामध्ये जे उमेद हारलेत त्यांच्यासाठी हा खूप मोठा संदेश आहे. कारण की हे बघा इथं होतं हॉटेल आणि हॉटेलचे हे खांब आपल्याला दिसतात. हे 7 ते 8 जे खांब आहेत, तर हे खांब आता ते हॉटेल नाही आहे इथे, पण त्या खांबाला आता पालवी फुटली आणि त्याला झाडाचं स्वरूप आलंय. आणि हे आता सध्या खूप ट्रेंडिंग आहे साताऱ्यामध्ये. तर मी म्हणलं की हेही आपल्याला दाखवावं. आणि मस्त आता पाऊस चालू झालाय. हे बघा मित्रांनो, कशी प्रत्येक झाडाला पालवी फुटलेली आपल्याला दिसते.
आणि गाडी वळवली ठोसेघरच्या दिशेने.
घाटामध्ये थांबलो आपण. इथे एक गणपतीचं छान मंदिर आहे. या साईडला बघा मित्रांनो, या साईडला जाताना थोडी काळजी घ्या. या साईडला दरड कोसळण्याचे थोडे चान्सेस असतात. इथे मागे एक मोठा दगड मी आता व्हिडिओमध्ये दाखवलेला. तर इथे एक छानसं गणपतीचं मंदिर आहे. सकाळ सकाळी आपण गणपतीचं दर्शन घेऊन पुढे जाऊया. आणि आता धुकं आणि पाऊस थोडं पुढं गेलंय आणि आपल्याला आता दिसायला लागलेत त्या म्हणजे पवनचक्क्या. इथं खूप साऱ्या पवनचक्क्या आहेत, 1000च्या वरती पवनचक्क्या आहेत. आणि ह्या दिसतात आपल्याला पवनचक्क्या, ह्या पाटण खोऱ्यापर्यंत पसरलेल्या पवनचक्क्या आहेत. आता आपण आलोय thoseghar आणि आता आपण पुढे जाणार आहे, पण थोड्या वेळाने आपण परत thoseghar धबधब्याकडे माघारी येणार आहे.
भाताची शेती, कौलारू घरे, हा उतार, धुके, गाव व पाऊस, वाटतोय ना खरंच स्वर्ग. स्वर्गाची अजून दुसरी काय व्याख्या असणार मित्रांनो.
आणि आता आपण आलोय thoseghar पुढे आणि मस्त धुक्यात हरवलं आपण. आणि थंड हवा चालू आहे, पाऊस नाही आहे अजिबात, पण थंड हवा आणि धुक्यामध्ये काहीच दिसत नाहीये. हा रस्ता आत्ता दिसत होता, 2 मिनिटात हा रस्ता गायब झाला. आणि खूप छान अशी धुक्याची चादर इथं पसरलेली आहे, दगड आणि हिरवगार मस्त वातावरण. अशा ठिकाणांना मित्रांनो नक्की भेट दिली पाहिजे आपण. आणि साताऱ्यामध्ये जर अशा खूप साऱ्या जागा आहेत, म्हणजे तुम्ही फक्त नाव सांगा आणि तुम्हाला तिथे निसर्ग दिसणारच. satara हा निसर्गाने वेढलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि त्याची ही प्रचिती करून देणारा हा निसर्ग आपण आत्ता पाहतोय. आणि आता बघा 2 मिनिटामध्ये मी सुद्धा दिसणार नाही एवढा आता दाट धुकं इथं दिसेल. दाट धुकं आहे मित्रांनो की आत्ता आम्हाला फोगलॅम्प लावून सुद्धा पुढचं काही दिसत नाहीये. या साईडने आपण आलो होतो साताऱ्यावरून आणि आत्ता आपण इथं आलोय. इथं खूप साऱ्या पवनचक्क्या आहेत माझ्या बाजूला. धुक्यामुळे आपल्याला दिसणार नाहीये, ही पवनचक्की आपल्याला दिसेल, पण ही पण एवढं जवळ असून सुद्धा धुक्यामध्ये हरवलेली पवनचक्की. या साईडला इथं बोर्ड लावलाय, डाव्या साईडला जर आपण गेलात तर आपल्याला लागेल पाटण आणि उजव्या साईडला आपल्याला जायचंय. इथे खूप छान निसर्गात एक ठिकाण आहे, ते आपल्याला एक्सप्लोअर करायचं. ही पवनचक्की बघा आता धुक्यात कशी हरवते, आत्ता दिसतेय, आता ती 1 मिनिटात ती दिसायची गायब होईल बघा. 1 मिनिटं असं वातावरण उघडलं धुक्यातून की त्यातच व्हिडिओ काढायला इच्छा होते, नाहीतर धुक्यामध्ये तर काही दिसत नाहीये. तिकडे दूरवर दिसत असतील आपल्याला माणसं आणि परत एकदा धुकं आलंय. या धुक्याचा लपंडाव हा चालूच आहे.
मग दादा कसं वाटतंय?
छान.
आणि लास्ट टाइम पण आपण आलेलो, सेम असंच वातावरण होतं. आणि तू माझ्या व्हिडिओला एक कमेंट केली होतीस कधी जायचं तर लवकरच जाऊया.
हा,
आता आपण आलोय, तुला कसं वाटतं इथं आल्यावर?
खूप छान.
तुला ह्या ठिकाणाबद्दल काय?
खूप दाट धुकं आहे, हवा छान आहे, मधून मधून पाऊस येतोय छोटा, धुकं खूप आहे, खूप आहे,
हा, खूप जास्त धुकं आहे. आता जस्ट आता गाडी चालवताना एकदम काळजी घ्या, अचानक रस्ता कुठे आहे आणि कुठे नाहीये हे दिसणार नाहीये आपल्याला.
संपत कळत नाही.
आणि इथून समोरून जरी आता इथून माणसं आली किंवा लोक आली तरी आपल्याला दिसणार नाहीये समोरून, एवढं दाट धुकं आहे. तर जाऊया पुढे आपण.
ही धुक्यात गायब झालेली, पावसात न्हालेली, रिमझिम सरींचं संगीत ऐकवणारी आणि मन प्रसन्न करून टाकणारी दृश्य फक्त आणि फक्त तुमच्यासाठी.
किंमया बघा, हवा एवढी आहे. हे बघा उलटा धबधबा, एवढी हवा आहे की एवढ्या प्रेशरने पाणी येते हवेमुळे. हेच पाहण्यासाठी आपण इथं आलोय. आणि हा तो दगड, हाच तो दगड, ही एक कडा आहे ऍक्च्युली. मी जास्त पुढे जाणार नाहीये रिस्क घ्यायला, पण हे बघा हा तो उलटा धबधबा आहे, छोटासा पण खूप छान आहे. आणि ही कडा जी ह्या डोंगरापासून सेपरेट झाली खूप वर्षापूर्वी, म्हणजे मी एक 7-8 वर्षापूर्वी इथं आलो होतो त्यावेळेला पण एक कडा अशीच होती. आणि हा उलटा धबधबाचा आनंद घेतला. आणि पाणी बघा आता प्रेशरनी किती लांब परत उडतंय. आम्हाला आधी वाटलं होतं की शॉवर असं का पडतोय, पण हा तर उलटा धबधबा आहे. हे बघा उलटा धबधबा आपल्याला पाहायला मिळालाय. आणि मी एक्सपेक्टच नव्हतं केलंय की इथं असं असेल म्हणून. वाव,
निसर्ग जेवढा सुंदर दिसतो तेवढा तो आपल्याला सामावून घेण्याची ताकदही ठेवतो. अशा ठिकाणांवर विशेष काळजी आपण घेतली पाहिजे.
गाडी दाखवा मित्रांनो, एवढं जवळ गाडी आहे, दिसते का बघा. एवढं धुकं आहे इथं आणि इथं जवळ आलेला माणूस सुद्धा दिसणार नाही, एवढं धुकं आहे. हे बघा गाडी होती इथं, दिसत पण नव्हती.
गावाकडची प्रचंड मोठी झाडं ही शाळा अगदी गावात असल्याची जाणीव करून देत होती. लाल माती इथल्या वातावरणाची प्रचिती करून देत होती. श्री काळभैरवाचे अतिशय सुंदर मंदिर इथे आहे.
तर हे आहे thoseghar धबधब्याचं बॅकवॉटर, म्हणजे इथून हे पाणी thoseghar धबधब्याला जातं. आता छान पक्ष्यांचे आवाज येतात. सकाळचा 8 वाजताचा टायमिंग आहे. मोठमोठे दगड आपल्याला इथे बघायला मिळतील. पक्षी आता मस्तपैकी आनंदात दिसतात आपल्याला. छान झाडी आहे, जांभळाची झाडं आहेत, वरती भाताची शेती आपल्याला दिसली होती आता. आणि ह्या साईडला मी पुलाचं दाखवतो. या साईडला इकडून पाणी येतं. इतकं स्वच्छ पाणी आहे मित्रांनो. निसर्गाचं जे एक छान रूप आपल्याला पाहायला मिळतं ते पावसाळ्यामध्ये. हे पाणी इतकं क्लीन आहे की त्याचा तळ दिसतो आता आपल्याला. छान पक्षी आनंद घेतात या वातावरणाचा. तो खाली एक पूल आहे, त्या पुलावरती आपण जाऊन बघूया तिथून दृश्य.
ही विहीर इथलं आकर्षण तर होतीच, पण माझं विशेष लक्ष गेलं ते या देवांच्या मूर्त्यांकडे, जे इथल्या पाण्यातून काढलेल्या होत्या. मला वाटतंय आता एवढं छान निसर्ग आहे तर आज आपण ठरवूयाच की मातीच्या किंवा शाडूच्या मूर्त्या वापरायच्या म्हणून. तुम्हाला पण पटलं असेल तर संकल्प कमेंटमध्ये सांगा व इतका हा मेसेज पोचवू आपण की थोडीफार तरी लोक प्रभावित झाली पाहिजेत आणि यावर्षी शाडूच्या मूर्त्या त्यांनी वापरल्या पाहिजेत.
आणि हे बघा जांभळाला लागलेले आहेत. जर कोणी जांभळाचं झाड पाहिलं नसेल त्यांच्यासाठी हे दृश्य. तर आपण आलो thoseghar. थोडा पाऊस पडत होता, आता पाऊस थांबलाय. मागं बघताय वन विभागाचं एक ऑफिस आहे आणि इथून आपल्याला खाली जायचं. इथं आपल्याला तिकीट काढायचं, तर आपण आधी तिकीट काढूया. इथं ऑनलाईन पेमेंट स्वीकारलं जात नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि येताना कॅश घेऊन या. तर 50 रुपये तिकीट आहे आणि आपण तिकीट काढूया. तर शक्यतो कॅशच घेऊन या, ऑनलाईन इथं होत नाही. ते म्युझियम कधी उघडतं?
लाईटच गेली.
होय का?
चार्जिंग संपलं.
तासाभरात होईल का?
काय आता सांगता नाही, रातभर लाईट गेली.
होय का? तर आपण घेतलं तिकीट आणि 50 रुपये तिकीट आहे. इथून गेट आहे, इथून आपल्याला आतमध्ये जायचं. घेतलंय, 50 रुपये तिकीट होतं. छान असं वन. या साईडला आपल्याला वॉशरूम्स अवेलेबल आहेत. कचरा कुंड्या जागोजागी ठेवलेल्या आहेत. शक्यतो कचरा हा फक्त कचरा कुंड्यात टाका.
हा परिसर बघा, हा परिसर खूप साईडला परिसर LED आणि व्हिडिओ टाईप दाखवला जातो. सध्या लाईट नाही आहे, रात्री पाऊस पडल्यामुळे लाईट नाही आहे, तर आपल्याला तो व्हिडिओ आता पाहता येणार नाही आहे. मुख्यतः हे बोर्ड वाचा, इथे दोन धबधबे आहेत, एक आहे तो मोठा धबधबा आणि एक छोटा धबधबा. तर 350 मीटर उंचीचा तो आहे मोठा धबधबा आणि 110 मीटर उंचीचा छोटा धबधबा इथे आहे. तर त्याचा जायचा रस्ता मी तुम्हाला दाखवतो. जर झाडे वायफाय देत असती तर आपण झाडे लावली असती, पण ते ऑक्सिजन देतात आणि ऑक्सिजन आपल्याला गरजेचं आहे, तरीसुद्धा आपण झाडे लावत नाही आहे. हा खूप छान संदेश इथं दिलेला आहे. आपण मोठ्या धबधब्याकडे आलोय. माझ्या मागं बघा, thoseghरला उंचावरून पडणारा धबधबा आपल्याला दिसतोय. हा मेन धबधबा नाहीये मित्रांनो, असे बरेच धबधबे आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत. मुख्य धबधबा खाली आहे, तो आपण बघूया. पूर्ण मोकळं आहे, इथं पाय ठेवायला जागा नसते. आता सध्या पूर्ण मोकळं आहे, फक्त दादा आणि मी दोघंच जण आहे. पहिलं तिकीट आपण काढलं होतं ते याच्यासाठी. हा मित्रांनो, तुम्ही फक्त पहा, हा किती उंचावरून 4 ते 5 टप्प्यामध्ये पडणारा हा धबधबा आहे. पांढरशार पाणी आहे, फेसाळलेलं पाणी आहे आणि हा अगदी पांढरा, पूर्ण पांढरा. थोड्या दिवसांनी या, हा तुम्हाला लाल झालेला धबधबा दिसेल, कारण की पूर्ण मातीने तो लाल लाल कलर होतो त्याचा. सध्या खूप छान असं 4 टप्प्यामध्ये पडतोय. अजून तो एवढा मोठा झालेला नाही आहे धबधबा. अजून ह्याच्यापेक्षा तो एक काय म्हणतात त्याला, एक भयानक रूप घेत होतो थोड्या दिवसांनी. आता तो शांत दिसतोय. त्याची उंची आहे 350 मीटर. पाणी या खालच्या गहीमध्ये पडतंय आणि या गहीमध्ये पडणारं पाणी आपण पाहू शकता. तिथून जे फेस उडतोय तो तुम्ही पाहू शकता. आता खूप उंचावरून पाणी पडतंय. असे छोटे छोटे धबधबे लवकरच ॲक्टिवेट होणार आहेत असे चित्र दिसत आहेत आणि हा सुंदर नजारा आपण आता पाहतोय. काय नजारा! पाऊस पडला तर इथे थांबण्यासाठी निवारा शेड केलेले आहेत, तर आपण जर जास्त पाऊस आला, छत्री नसेल तर इथं थांबू शकता. अजून एक गोष्ट मित्रांनो, थोडासा उतार आहे, येताना चढ लागेल, थोडं दमचाक होईल, तर ह्या रस्त्यावरून जाताना एक पाण्याची बॉटल हँडी ठेवा, जेणेकरून खाली गेल्यानंतर लहान मुलं किंवा जी मोठी माणसं असतील आणि आपल्याला सुद्धा पाण्याची गरज लागेल. त्या पुलाकरून जवळपास पुलाला टेकायला येईल तेवढं पाणी असतं. खूप तर पिंजरे पाळू नका, तर झाडे लावा. आणि झाडे लावा दिलेलं आहे महाराष्ट्र शासनाने. आणि आपल्याला जर बाहेर जमत नसेल तर कुंडीत झाडं लावा, हे आपण आधीच डिस्कस केलेलं आहे. तर आम्ही ज्यावेळेला लहानपणी इथे, त्यावेळेला इथे हे कंपाऊंड नव्हतं आणि इथे फेन्स नव्हते. प्रशासनाला जाग आली आणि प्रशासनाने इथं पूर्ण सुरक्षा केली. आणि त्यानंतर सगळ्यांना आठवत असेल, इथे गेलेल्या लोकांची एक बोट होता, तरीही लोक रिस्क घेऊन खाली धबधब्यामध्ये उतरत होते. मित्रांनो, आता हे सगळं बंद बोलावं लागतंय मला, कारण आता उजव्या साईड होता धबधबा मिळणार आहे, इथून धबधबा खाली पडतो. तर आपण व्हिडिओमध्ये तो दाखवण्याचा प्रयत्न करूया. thoseghar famous धबधबा आणि इथे आता ही शांत आणि थंड वातावरण आहे. धबधबा एवढा अकरा विकरा दिसत नाहीये, शांतपणे पडतोय, पण त्याचा आवाज तुम्ही ऐकू शकता, खूप जास्त आवाज येतोय. एवढं प्रचंड प्रमाणात इथं पाणी पडतं. आणि इथे प्री वेडिंगचे खूप सारे फोटोशूट आपण पाहिले असतील, याच ठिकाणी होतात. पण हा जो नजारा आहे मित्रांनो, इथं येऊन अनुभवायचा तो खूप वेगळा आहे. खूप छान असा माझ्या मागे धबधबा पडतोय आणि खूप मस्त वातावरण आहे. या साईडला झाडं आहेत, या साईडला दिसतोय तो धबधबा, या साईडला गुहा आहे. आपण गुहेमध्ये जाऊया या. इथून बघायला, जवळून बघायला खूप छान दिसतोय हा धबधबा.
या गुहेत येताना पाण्याचा अंदाज घ्या. खाली खूप स्लिपरी एरिया असतो आणि पावसाळ्यात शक्यतो इथे जायचं टाळाच.
मगाशी एक वाक्य म्हणलं होतं की गेलेल्या लोकांचा एक बोर्ड इथं होता, तर अजूनही आहे पडलेल्या अवस्थेत. हे बघा, मला अचानक तो दिसला जाता जाता.
हा व्हिडिओ तर संपला, पण आता चालू आहे पंढरीची वारी आणि नेक्स्ट व्हिडिओ म्हणजेच व्लॉगमध्ये घेऊन चाललोय पंढरीच्या वारीला. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.